नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. आगामी स्वराज्य निवडणुकांसाठी शिवसेना उबाठा सज्ज. मूर्तीजापूरमध्ये शंखनाद करत जोरदार पक्ष बांधणी सुरू. मूर्तीजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्वराज्य निवडणुका पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मूर्तिजापूर तालुक्यात जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष गजानन चौधरी यांनी आज औपचारिकरित्या निवडणुकीच्या तयारीचा शंख फुंकून अधिकृत प्रारंभ केला असून तालुक्यातील सर्व शिवसैनिक निवडणुकीसाठी सज्ज असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली. बूथप्रमुखांच्या बैठकीतून रणनीती निश्चित. येणाऱ्या निवडणुकीसाठी रणशिंग फुंकण्याच्या दृष्टीने आज मूर्तिजापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे बूथप्रमुख आणि विविध पदाधिकारी, कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत तालुकाध्यक्ष गजानन चौधरी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना शिवसेनेचा मोठा विजय होणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केला. बैठकीमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी झाली आणि निवडणुकीच्या दृष्टीने पक्ष बांधणी मोठ्या ताकदीने करण्यावर भर देण्यात आला. निवडणुकीच्या प्रत्येक स्तरावर काम करण्याची रणनीती या बैठकीत निश्चित करण्यात आली. या महत्त्वपूर्ण बैठकीला पक्षाचे तालुकास्तरीय आणि स्थानिक पातळीवरील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे व तसेच आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या मार्गदर्शनात आज मूर्तिजापूर येथे तालुका प्रमुख म्हणून गजानन चौधरी, मी आज बूथ प्रमुख व सर्कल प्रमुख व तसेच शाखा प्रमुख हे मूर्तीवर येथे चार वाजता आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती संदर्भात सर्वांना बोलावून एक मीटिंग लावली आणि सर्वांना सांगितलेलं आहे की येणाऱ्या या तेरा ऑक्टोबरला पूर्ण आपलं जिल्ह्याचं रोस्टर हे क्लिअर होईल आणि रोस्टर निघाल्यानंतर आपल्याला ताकदीने कामाला लागायचं आहे. त्या संदर्भात मी सर्वांचे बूथ प्रमुखांचे फॉर्म दिले व भरणं चालू आहे. ते आम्ही लवकरच पक्षाकडे पाठवू. बीएलओचे फॉर्म आहेत आणि बूथ प्रमुखांचे आहेत. तर उद्या दिनांक पाच पाच तारखेला ऑक्टोबरला लाखपुरी येथे एक भव्य मोठं शिबिर आहे, आरोग्य शिबिर. त्या आरोग्य शिबिराचा म्हणजे सांगता की एक जिल्हा परिषद सर्कलमध्ये हा सेनेचा आमचा बालेकिल्ला आहे व आज आमचा एक कार्यकर्ता म्हणून श्रीनेश धामणे यांच्या नेतृत्वात व ते स्वतः पूर्ण गावोगावी दोन हजार लोकांना त्यांनी कॉन्टॅक्ट केलेला आहे. तर सर्व माझं जाहीरपणे आवाहन आहे की आपण लाखपूर येथे उद्या तीन वाजता सर्व शिवसैनिकांनी व जे आपले काही वडीलधारी लोक आहेत हे याची तपासणी व याचा लाभ सर्वांनी घ्यावा व पुढील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या संदर्भात आम्ही जास्तीत जास्त सीटा आणायचे प्रयत्न करू व आणू. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे.
वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या चरणी वंदन करतो. शिवसेनेचं तरुण तडफदार नेतृत्व महाराष्ट्रामधलं नव्हे देशामधलं, सन्मान्य उद्धवजी, शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा सेनेचं तरुण तडफदार नेतृत्व सन्माननीय आदित्यजी उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनामध्ये आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ह्या मूर्ती तालुक्याचे तालुका प्रमुख एक झुंजार नेतृत्व गजानन भाऊ चौधरी यांच्या नेतृत्वामध्ये आज मूर्तिजापूर शहरामध्ये रेस्ट हाऊसमध्ये दुपारी चार वाजता एक आढावा बैठक झाली. तिथे सगळे फॉर्म वाटप करण्यात आले आणि ह्या मीटिंगमध्ये भरगच्च शिवसैनिक फार मोठ्या संख्येने उपस्थित झाले. आणि गजानन भाऊ चौधरी सांगितलं की उद्या ह्या तालुक्यामधलं एक चांगलं एक नाव लौकिक कमावलेला एक तरुण शिवसैनिक, ज्याचं नाव आहे श्रीनेश धामणे, त्यांनी फार मोठं एक आरोग्य शिबिराचं, आरोग्य मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्या मेळाव्यामध्ये ह्या तालुक्यामधल्या जास्तीत जास्त गरजूंनी त्या संधीचा भाग लाभ घ्यावा ही विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यामध्ये बंडू पाटील लाडे, चंद्रकांत तिवारी, आयुष तिडके, शुभम लोखंडे, चेतन सरदार, अमित सरदार, विनायक खंडारे, विलास देशमुख, बाळासाहेब खांडेकर, किशोर ठाकरे आणि अन्य सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा समावेश होता. या बैठकीमुळे मूर्तिजापूर तालुक्यात शिवसेनेच्या उबाठा गटाला एक नवी ऊर्जा मिळाली असून आगामी निवडणुकांमध्ये मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळण्याची चिन्हे आहेत. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.